नमस्कार, मी तुमची host Goldy from oldie Goldy recipes. आज आपण मक्याची रोटी बघणार आहोत. तर आपण स्वयंपाकघरात जाऊया आणि बघूया. चला स्वयंपाकघरात. मी हे पाणी गरम करायला ठेवलं आहे. ॲक्च्युली हा एक कप मक्याचं पीठ आहे माझ्याकडे. हे पीठ मी या याच्यात काढते आहे एका बोलमध्ये आणि मी हा माझा कप सेमच आहे. या कपाने मी सव्वा कप पाणी यात घातलं आहे आणि आता हे पाणी आपण उकळून देऊ. आणि या मक्याच्या पिठात मी थोडंसं मीठ घालते आणि थोडंसं हिंग घालते. आता हे उकळतं पाणी आपल्याला यात घालायचं आणि मग हे छानपैकी मुरायला ठेवायचं एक पाच एक मिनिट आणि मग त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. म्हणजे तर आता हे हे मक्याचं पीठ हे पाणी उकळल्याशिवाय मला काहीच करता येत नाही. त्यानंतर आपण मक्याचं पीठ छानपैकी ज्वारीच्या पिठासारखं आपण हे मळून घेणार आहोत. तर आपण त्याची आता वाट बघूया पाणी उकळायची. पाणी उकळलं की आपण ज्वारीच्या पिठासारखं याला मळून घेऊ. हे बघा, हे पाणी उकळलं आहे, मी गॅस बंद केला आहे आणि हे मक्याचं पीठ जसं रवा पाणी पितो ना तसं पितं. मी आता याच्यात हे टाकते आणि हे जसं आपण भाकरीचं पीठ करतो ना तसं बघा हे घट्ट झालं. आता यात मी थोडंसं तूप टाकते, कालवून घेते याला चांगलं आणि याला आपण आता पाच मिनिट झाकून ठेवूया. पाच मिनिटानंतर काढून मी मळून दाखवते. ही पोळी हे बघा, हे असं छान सॉफ्ट झालं आहे. ही पोळी मी हातानेच पसरवून घेतली आहे अशी इतकीच, आणि ही खूप पातळ असते पण थोडीशी आपण लाटून घेऊया. याचे सायडिंग्ज आपल्याला हातानेच करून घ्यावे लागतात. माझं हे पीठ जुनं आहे त्यामुळे तवा मी तापायला ठेवला आहे.
भाकरीसारखं काही याला पाणी बिणी लावत नाही हं, हे असंच असतं. फक्त हे माझं पीठ जरा मला असं वाटतं आहे जुनं असल्यामुळे, म्हणजे मी पाकिटातनं आणलं त्यामुळे एकदम ताज्या मक्याचं पीठ दळून आणलं तरी पण त्याला विरी तर जातेच. थोडासा गॅस मोठा करते आणि ही मी करून घेते हा पराठा. पराठा म्हणण्यापेक्षा थोडंसं त्याला तसंच आपल्याला करून घ्यावं लागेल. त्याला नंतर थोडंसं लाटणं फिरवायचं. हे खूप जाड खूप पातळ पोळी नसतेच ही, पण ताज्या मक्याची पोळी पातळ छान होऊ शकते. बघूया फिरतंय का, थोडं अजून होऊन देत. ही माझी तयार झाली आहे इथे. नंतर याला आपण तूप लावणार आहोत आणि चांगलं भाजून घेणार आहोत. चांगली ती कडक भाजल्या गेली पाहिजे. मक्याची पोळी कडकच असते, खूप काही अगदी अशी हे नाही होत ती. म्हणूनच तिला ते लोक डायरेक्ट हीटवर टाकतात, ती भाजल्या गेली पाहिजे म्हणून. आता ही पोळी मी पलटवून मग तुम्हाला दाखवते. मी पलटवली आहे आणि आता त्याला मी या बाजूनी तूप लावलं आहे थोडंसं. माझी मला वाटतं की पहिली पोळी जरा कमी शेकल्या गेली, ती भरपूर शेकायला पाहिजे आणि म्हणूनच ते लोक हीटवर डायरेक्ट टाकतात. आणि हे पीठ जरा जुनं असल्यामुळे पण ठीक आहे, काही हरकत नाही, आपल्याला आपली पोळी तयार झाली. थोडंसं हे व्यवस्थित अजून खालून होऊ देते, मग हा भाग पलटवून आपण त्याही भागाला तूप लावूया.
पुन्हा हिला मला करून घ्यावं लागेल. ठीक आहे, हिला मी थापून घेते परत. उचलताना तुटली आहे ही. ही तर काढून घेऊ आपण. या बाजूने दाखवते तुम्हाला, बघा ही झाली आहे या बाजूने. आता गॅस मोठा केला आहे आणि ही दुसरी पण मी अशीच शेकून घेणार आहे. फक्त हिला थोडंसं हाताने हलवून बघायचं, ती सरकली ना की मग काही प्रश्न नाही, नाही सरकली तर ती मग तुटते. आणि माझं तर पीठ विरी गेलेलंच होतं, त्यामुळे काही मी आणि याच्यात काही गव्हाचं पीठ वगैरे टाकलेलं नाही आहे. इथे फक्त हे लावायला जे पीठ घेतलं आहे तेवढंच मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. मी डायरेक्ट मक्याचं पीठ केलं. एका एक कप आट्याला सव्वा कप पाणी वापरलं आहे तुमच्यासमोर. अजून थोडंसं खालून होऊ देते आणि मग पलटवते. म्हणून ते लोक डायरेक्ट एकदम चुलीवर थोडंसं त्याला हे करून टाकतात. मुख्य म्हणजे आपल्या पिठाला विरी गेली असती तर सर्व काठाकाठाने सगळं फुटतं ते, तसं काही आपलं फुटलं नाही. आपली ही मक्याची रोटी छान झाली.
याला मी आता वरून या बाजूनी थोडंसं तूप लावून घेते. मी खूप मोठ्या केल्या नाहीत कारण ते पीठ माझं जुनंच होतं, म्हणजे मी पाकिटातनं आणलं होतं, त्यामुळे आपल्याला काही कल्पनाच नसते. आणि मी तसं पाहिलं होतं, पंधरा दिवसाचं जुनं पीठ वगैरे त्याच्यात दाखवत होतं, पण मला काही वाटत नाही ते, कारण त्यांचे स्टिकर्स लागलेले असतात, ते लक्षात नाही आले. पण ढाब्यावर मी जी मक्याची पोळी पाहिली होती ती छान फुलक्यासारखी निखाऱ्यावर फुलते. आता इथे काही फुगायचा प्रश्न येत नाही. माझ्या हातातली ही मक्याची रोटी मी याच्यावर टाकते. आपण आता प्लेटिंग करून घेणार आहोत. मी ही आलू मटरची सब्जी बनवली होती, आलू मटरची सब्जी आणि ही बघा ही मक्याची रोटी. याला आपण हलते का ती पाहून घेऊ आधी. हल्ली म्हणजे आता आपण आणि फुल गॅसवरच हे करायचं. या बाजूने आपण याला तूप लावून घेणार आहोत. थोडंसं खालून होऊ देते आणि मग ही पलटवते.
मस्त झाली आपली मक्याची रोटी पण तयार झाली. एक आपली करताना जरा तुटली होती, ते लक्षात आलं काय झालं ते, आणि पटकन आपण तो भाग कव्हर केला. आता बघा, ही मक्याची रोटी आणि आलू मटर पनीरची सब्जी. आजची आपली रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. बनवा, खा, खिलवा. तुमच्या गोल्डीला चांगल्या चांगल्या कॉमेंट्स पास करा. अतिशय शांततेने तुम्ही माझी ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुमचे धन्यवाद. एक आपली मध्ये रोटी जरा विस्कटली, आता आपण स्वयंपाक करतो मग त्यात या सगळ्या गोष्टी होतात, पण आपल्या तीनही मक्याच्या रोट्या खूप छान झाल्या. तुमचे मनापासून धन्यवाद.